श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ गावात कुठेही हिंडत राहायचे कुठेही बसायचे त्यांना राजाचा राजवाडा काय आणि एखाद्या भक्तीची चंद्रमौळी झोपडी काय दोन्ही सारखेच वाटायचे समर्थांची स्वारी एके एक दिवशी सकाळीच राजवाड्यात आली देवघरात देवाच्या पूजेची तयारी चालू होती स्वामींना पाहून राजेसाहेब उठले स्वामींच्या पाया पडले स्वामींना घेऊन राजेसाहेब देवघरासमोर त्या प्रशस्त झोपाळ्यापाशी आले आणि म्हणाले स्वामी आपण झोपाळ्यावर बसा तोवर मी देवपूजा आटपतो प्रत्यक्ष भगवंत घरी आला आहे तर आपण त्याचीच पूजा करावी हे काही राजेसाहेबांच्या लक्षात आले नाही स्वामी निवांतपणे झोपाळ्यावर झोके घेत बसले राजेसाहेबांचा एक ब्राह्मणसेवक तिथे गंध उगाळत बसला होता गंध तर खूप उगाळून झाले होते तरीही त्याचे गंध उगाळणे चालूच होते इतक्यात काय झाले तर एक उंदीर तिथे कडमडू लागला राजेसाहेबांच्या देवपूजेत व्यत्यय येऊ लागला म्हणून सेवकाने काय केले तर हातातले चंदनाचे खोड उंदराच्या दिशेने बरोबर भिरकावले उंदराला खोड लागले आणि उंदीर तात्काळ गतप्राण झाला आश्चर्य म्हणजे खोडाला उगाळलेला चंदनाचा जो लेप लागला होता तो उंदराला लागला स्वामी ही गंमत पाहत होते राजाने त्या मेलेल्या उंदराकडे पाहिले आणि एका सेवकाला तो मेलेला उंदीर बाहेर नेऊन टाकायला सांगितले सेवकाने उंदराला उचलले आणि तो जायला निघाला तेव्हा स्वामींनी सेवेकराला सांगितले की अरे तो उंदीर इकडे आण सेवकाने तो उंदीर स्वामींजवळ ठेवला राजा पाहू लागला स्वामी म्हणाले उंदरा तुला लागले आहे काय रे असे म्हणत स्वामींनी उंदरावरून हात फिरवला तो काय आश्चर्य उंदराने स्वामींकडे पाहिले पाठीमागच्या दोन पायावर तो उभा राहिला पुढचे दोन पाय नमस्कारासारखे जुळवले डोके खाली टेकवले आणि तुरुतुरु -तुरु स्वामींपुढून निघून गेला राजाला हा स्वामींचा चमत्कार पाहून मोठे आश्चर्य वाटले स्वामी म्हणाले तू आता गणपतीची पूजा करतो आहेस उंदीर हे गणपतीचे वाहन आहे हे तुझ्या लक्षात कसे येत नाही राजाला अपराधासारखे वाटले समोर भगवंत बसला आहे ह्याची राजाला जाणीव झाली राजा शर्मिंदा झाला स्वामींच्या अवतारी स्वरूपाची त्याला तात्काळ कल्पना आली त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो नाम हे भगवंताचे स्वरूप आहे हे लक्षात ठेवून संपूर्ण आयुष्य फक्त नामसाधनेत घालवा देवपूजेपेक्षा नामसाधना अधिक सोपी आणि प्रभावी आहे कारण नामातच भगवंत दडलेला आहे नाम, नाम जेवढे वाढत जाते तसा तसा भगवंत तुमच्यासमोर साकार होत जातो आणखी एक सांगते भगवंताला भेटायची जेव्हा जेव्हा उत्कट इच्छा होईल तेव्हा संतांना शरण जा